मित्रांनो, हे गिरनार पर्वत आहे. गिरनार पर्वतावरील ही दिगंबर जैन मंदिर आहे. ज्यावेळेस दिगंबर जैन यांनी जे मोक्षप्राप्ती झाली दिगंबर जैन यांना इथूनच प्राप्त झाली. हे गिरनार ह्याच्यामध्ये तुम्ही पाच हजार पायऱ्यांचा टप्पा पूर्ण केल्यानंतर तुम्ही इथे वर येऊ शकता. वर आल्यानंतर बघा इथं किती मोहक मंदिर आहे. असे टोटल पाच टोकं आहेत गिरनार दिगंबर जैनचे. म्हणजे असे टप्प्याटप्प्याने याच्या वर देखील तुम्ही जाऊ शकता. याच्या वर गेल्यानंतर तुम्हाला म्हणजे आता आपण खालून जे आपलं गिरनार पर्वत आहे त्या गिरनार पर्वताच्या आपण पाच हजार पायऱ्यांचा टप्पा पूर्ण केल्यानंतर इथं पहिलं जैन मंदिर लागतं. सुरुवातीला थोडा त्रास होतो, पण नंतर सुरुवातीला एकदा अंग गरम झालं की नंतर आपण व्यवस्थित येऊ शकतो. तुम्ही पाहू देखील शकता मंदिर किती मनमोहक आहे. ज्यावेळेस जैन मंदिर आहे, जैन समाजाचं एक मनमोहक मंदिर आहे. इथं जैन समाजातील बहुत भरपूर सारे लोक या मंदिराला भेट देण्यासाठी येतात गिरनार पर्वताला. तुम्ही देखील गिरनार पर्वताला व्हिजिट दिला का तर लगेच नक्की सांगा हे मंदिर कसं वाटतंय बघा, मनमोहक. ह्याच्यावरती तुम्ही पुढे देखील दाखवतो तुम्हाला. इथेच दिगंबर जैन जे यांना इथून मोक्षप्राप्ती झाली. हे शेवटला हे मोक्षप्राप्ती झाल्यानंतर अनेक जो जैन समाज आहे तो महाराष्ट्रातील असेल, संपूर्ण देशातील असेल, इथे भेट देण्यासाठी वारंवार येत असतो. तुम्हाला येण्यासाठी पाहायचं असेल तर खालून ज्यांना चालण्याची इच्छा नाही, ज्याचं वय आहे त्यांनी जो आता तुम्हाला व्हिडिओमध्ये झूम करून दाखवतो जो रोपवे, तुम्ही रोपवेचा देखील उपयोग करू शकता. तुम्ही पाहू शकता बाबा गिरनार मंदिर किती हिरवगार झाले आणि आता ढगाने बघा किती गर्दी केली. तुम्ही ढगाचा देखील व्हिडिओ बघू शकता, किती गर्दी केली बघा ढगाने. खाली काय दिसत पण नाही. जवळजवळ आपण तीन हजार फूट वरती आलेलो आहे. तुम्ही देखील पाहू देखील शकता बघा हा व्हिडिओ अतिशय मनमोहक. आणि जैन मंदिर बघा किती अतिशय भारी आहे. इथं एकदम थंड हवा देखील येते आणि थंड हवेच्या ठिकाणी जवळजवळ जैन मंदिर या गिरनार पर्वताला दत्ताचं मंदिर देखील पाहायला गेलं तर नंतर गोरक्षनाथ मंदिर, नंतर आपल्या अंबिके मातेचं मंदिर देखील आहे, ते वरती देखील तुम्ही पाहू शकता. त्याच्या बरोबर खाली हे जैन मंदिर आहे आणि जैन म्हणजे म्हणजे गिरनार पर्वत आहे, ते गिरनार पर्वताला जैन मंदिराचं बहुत मोठं महत्त्व आहे आणि इथे लोक देखील भरपूर लोक या मंदिराला व्हिजिट देण्यासाठी वर्षभर येत असतात. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जे आपलं संभाजी अर्जुन तुरा यूट्यूब चॅनल आहे, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका.